नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या तुम्हाला माहिती आहे की बाहेर फिरायला आलो आणि आज कोल्हापूरला होतो आम्ही, काल परवाच आलेलो आणि कोल्हापूरला इकडे सगळीकडे फिरत होतो. आणि कोल्हापूरला आज सकाळी आता निघणार आहोत आम्ही. सकाळी आरती वगैरे मंदिरात असते, तर बाकीचे सगळे पुढे गेलेत. आता मी निघालो इथून, जवळच आमचं रूम घेतलेलं आहे मंदिराच्या. तर मी आता पाठवून चाललोय. सकाळी पाचला काकड आरती असते आणि आत्ता वाजलेत, निघालोय पावणे सहा वाजता निघालोय. मग अशी मावशीनी सगळे पाच मिनिटं आधीच गेलेत दर्शनासाठी, तर मी पण आता दर्शन घेऊन येतो. सकाळ सकाळी मस्त एक मंदिरात आलेलं आहे, भारी वाटतंय वातावरण. इथं लोक किती आलेत बघा, लाईटी पण वरच्या भारी वाटतंय. तर आता आपण आलेलं आहे दर्शन वगैरे घेऊन, पुन्हा रूमवरती चाललंय. सकाळ सकाळ जसं आहे की अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे, मन प्रसन्न झालेलं आहे. तर चला आता रूमवरती. आज लवकरच निघायचं आहे आपल्याला, कारण इथून गोव्याचा प्रवास असणार आहे, त्याचबरोबर मधले स्पॉट घेत घेत जायचं आहे. सकाळ सकाळी नाश्ता करायला आलेला आहे, निघायचं आहे लवकर. अप्पे खातोय, अप्पे बघा, अप्पे.
आप्पे उडदाची डाळ, तांदूळ, रवा थालीपीठ पाहिजे काय? हो.
डिमांडला काय रेट आहे?
डीमार्टला आता महाग असणार हे आम्ही तवा हे तुम्हाला कुठे घे. होय.
इथं आम्ही अप्पे खाल, या काकींच्या इथं अप्पे खाल्लेले. काकी छान होते अप्पे.
हा, thank you.
तुम्ही पण तुम्ही पण दिसणार आता युट्यूब वरती.
दिसणार काय?
हा, काय व्ह्यू आहे बघा, एक नंबर वाटतंय.
जोतिबाला आलेला आहे आता. आजचाच पहिला स्पॉट गोव्याला जाताना jotiba करायचा आहे, तर तिथे आलेला आहे. समोर एंट्री आणि गेटवरती लिहिलंय दख्खनचा राजा. तर खालीच खाली जायचंय उतरत आपल्याला. इकडे मी शाळेत असताना, लहान असताना शाळेत असताना सहलीला आलेलो मी जोतिबाला, तेव्हापासून आज येतोय मी. थंडीचं वातावरण आहे इकडे, जरा गारठा वाटतोय. थंडी म्हणजे गारगार वातावरण वाटतंय इकडे आले पाहिजे. तिकडे जरा गरम तरी होतं, तर इकडे गारगार वाटतंय. समोरच मंदिर आहे आपल्या खंडोबाला. हळद म्हणजेच भंडार उधळतात आणि ज्योतिबाच्या ठिकाणी गुळाल उधळला जातो. संपूर्ण लाल लाल आहे. खंडोबाला गेल्याच्या नंतर तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, सगळं पिवळं असतं आणि इकडे jotiba ला आल्यावर सगळं लाल लाल असतंय बघा सगळीकडे लाल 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 वाटतंय मस्त. तिथे इकडे पण फोटोशूट झालाय, आमचा फोटोशूट झालाय, काका मावशीचा फोटो काढताय, बरोबर आहे. हा काय तुम्ही नाही काढता, आम्ही तिथे काढलेला, आम्ही
तुम्ही नाही काढत ना, आम्ही काढ मोबाईल दिला मला, आम्ही काढू म्हटलं नाही आमचं.
तुमचं पण काढलेलं तिथे एक. हा मंदिराच्या वरती पोपट वाघ किती आहेत बसलेले, ते बघा दोन आहेत, तिथून दोन दिसत आहेत. एंट्री गेटच्या इथेच बाहेर पडताना दत्त मंदिर आहे या ठिकाणी. तर आता आपण बाहेर जातो. चला, दर्शन घेऊन झालेलं आहे आपलं, तर आता निघायचं आहे आपला. शेवटी घेतलं की नाही, कसं आहे? चला आता हे शॉपिंग करण्यासाठी आम्ही थांबलो होतो पाठी. भारी वाटतंय ना? आमच्यासाठी नाही, लहान पोरांसाठी घेतलेलं आहे. नाही ह्या काय घेतली. आता इथे थांबलेलं आहे, आम्हाला ऊस पाहिजे होता म्हणून. तर त्या काकांना विचारलेलं, काका म्हणाले काढा एक त्यांच्या वावरातला ऊस. आता तुळशीच्या लग्नाला ऊस लागतो म्हणून त्या हायवेला रस्त्यावरती थांबलेलं आहे. Thank you thank you काका. हां, त्या काकांनी सांगितलेलं आहे काढा म्हणून त्यांच्याच वावरातला, तर म्हणून आम्ही ऊस काढायला चाललेलो आहे. आपल्याला मोठा नको, छोटा काढायचा एक कोवळा असा.
इकडे ते हे आले होते कोणते आपले आरची आणि परशा,
फरशा अर्चनी फरशा इकडे चालू होतं.
इकडे सीन शूट झाला होता.
होय. हम्म
आपल्याला जंगल वाढलेलं आहे.
दुसरा कोणतो रस्ते मारतो तो.
ऊस आणलेला आहे, काढलेला आहे आम्ही, ऊस काढून आणलेला आहे. परमिशन नाही आणलेला, असं काय चोरू बिरून नाही आणलेला आहे. त्या काकांनी सांगितलं आणि काकांना विचारलेलं, तर काका बोलले किती पाहिजे तेवढं घेऊन जा, आम्हाला फक्त एक हवी होती, पण ते आम्ही दोन तीन आणलेली आहे. तर तुळशीच्या लग्नाला आम्हाला उपयोगाला पडतील. नरसोबाच्या वाडीला आम्ही आता आलो आहोत, तर पाच मिनिटात पोहोचू आम्ही तिथेच. नरसोबाच्या वाडीला इकडे पार्किंगची व्यवस्था बघा कशी केली आहे, भारी पार्किंग आहे. नवीनच पार्किंग केली, ही पहिली नव्हती. आलेलं आहे आता पूर्ण संपूर्ण मोठी पार्किंग आहे. पे पार्किंग आहे इकडं पण. पन्नास रुपये घेतले त्यांनी एंट्री गेटवरती आणि इथे पार्किंगला गाडी लावायची. प्रवेशद्वाराच्या समोर आलेलं आहे इथून, इथून आतमध्ये प्रवेश करायचा आपल्याला. narsobachi wadi आणि दत्तगुरूच्या देवस्थानाच्या ठिकाणी आलेलं आहे. आलेलं आहे आता खाली आपण उतरत उतरत काम चालू आहे वाटतं इकडे, पुढे बांधकाम चालू आहे थोडं थोडं हळूहळू. इकडे आतमध्ये मंदिर आहे तिकडे त्या साईडला. कृष्णा नदी आहे, कृष्णा नदी. इथे मासे बघा किती येतात, ते खाना टाकतात तेव्हा केवढे मोठे मोठे मासे येतात बघा, केवढे मोठे मासे येतात बघा वर.
होय, तीच बघा.
कसली मच्छी आहे बघा, मोठे मासे आहेत.
मी मावशीने विचारलं,
हम्म. दादा पेढे टाकतात नाही त्याला, मासे बघा कसे येतात ते, मोठमोठे मासे आहेत. हे बघा कसले आहेत बघा.
मला वाटलं नव्हतं एवढे येतील, मला वाटलं चिंगळे असतील, हे मोठे मोठे आहेत.
हम्म, हा बघा केवढा आहे तो.
होय.
कोण मच्छी मारत नाही आज इकडे? हा हा, तिकडे वर मच्छी मारतात काय? वरून उडी टाकताना मी युट्यूबवरती व्हिडिओ बघतो, एक शॉर्ट येतात कृष्णाईचे वाघ म्हणून असे दोघे बर अशी व्हिडिओ काहीतरी, ते तिथून उडी मारून इकडे पोहत येतात असं बघितलं होतं मी. या ठिकाणी दोन नद्यांचा संगम होतो. इकडून ही कृष्णा नदी जाते, वरून येते ही खाली इकडं, आणि तिकडून येणारी ती पंचगंगा नदी. आणि ही दोन नद्या या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा मधोमध संगम होतो. इथे बघा, स्व साधारण जाणवत असेल पाणी तिथे बघा, दोन नद्या एकत्रित मिळतात त्या ठिकाणी, म्हणून याला पवित्र स्थान मानलं जातं. घोडा बघा पोहत जातो तिकडे पलीकडे, कसा पोहतोय बघा.
पाणघोडा ते पाणघोडा.
<laughs> तर अजून रांग भरपूर आहे. आम्ही महाप्रसादाला थांबलोय, रांग काही कमी होत नाही, फुल आहे इकडं, इकडून तिकडं आला, इकडे आला परत.
घोडा जरा वॉटरप्रूफ आहे, त्याला म्हणतात हॉर्स पॉवर.
महाप्रसाद आहे भात, लोणचं, डाळ, त्याचबरोबर शिरा. उसाचा रस प्यायला आलो इथं. तर आत्ता मस्त की उसाचा रस. आता आम्ही आलेलो आहे बाळू मामाला इथे आणि तिकडे दर्शन घ्यायला जायचं आहे आम्हाला, पण आलाय बाहेर पाऊस. नेमका आम्ही इथे यायला आणि पाऊस यायला म्हणून थांबलेलो आहे जरा, पाऊस जायची वाट बघतोय. एक तास झाला अगरबत्ती काय चॉईस होत नाही.
आम्ही आलेलो कंपनीमध्ये. आम्ही जो आम्ही जो माल घेतो तो डायरेक्ट कंपनीतच उचलतो.
अगरबत्ती इकडे तिकडे कुठे घेत नाही, डायरेक्ट अगरबत्ती कंपनी. आपलं कोकणचं पण आहे इकडे गणपतीपुला, आपला कोकण रत्न प्रीमियम अगरबत्ती येतोय काय, त्याला सुगंध अजून पसंत पडत नाही. सगळे चॉईस भरपूर घेतला नाही इथे. प्रत्येकातलं एक घेणार. एवढ्या सगळ्या व्हरायटी घेतलेल्या आहेत आम्ही. प्रत्येक दिवशी एक एक लावा काय, प्रत्येक दिवशी एक अगरबत्ती.
डायरेक्ट कंपनीत.
हम्म. अगरबत्तीच्या कंपनीच उचललेलं आहे आम्ही. आम्ही इकडे तिकडे माल घेत नाही. सद्गुरू बाळूमामा अगरबत्ती कंपनी, या कंपनीत आम्ही अगरबत्ती घेतलेली इथं. तर आता निघालेलं आहे दर्शनाला. चला, सगळे सगळे दिसतात. आतमध्ये प्रवेश केलेला आहे आता. श्री बाळूमामा देवालय आदमापूर.
तर चला आता दर्शन झालेलं आहे. आज तीन देवस्थानं केलेली मस्त आहे की. तर चला आता इथून निघालेलं आहे पुन्हा. तर चला आता डायरेक्ट डायरेक्ट कुठे आता?
राधानगरी मार्गे गोवा.
राधानगरी मार्गे गोवा. चला बूम.
Highway for one kilometer.
लाडू खातोय लाडू, शिमग्यातले, शिमग्यातले लाडू घेतलेला इथे शिमग्यातले. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि अशा रीतीने देवदर्शन आपली ट्रिप झालेली आहे आणि आता आम्हाला घरी जायला निघायचं आहे, म्हणजेच गोव्याला जायला निघायचं आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन सध्या कोकण दर्शन नाही घडवत आहे तुम्हाला, कारण इकडे आलोय फिरायला आलोय, त्यामुळे हे देवदर्शन घडवतोय. तर चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.